गेल्या वर्षी लावलं समजा आता आंबा, तर हळूहळू इतकं डेव्हलप करणार की एक सगळ्या लोकांना इथं बसावं वाटतं गार्डन वाटलं.
हे अतिक्रमण जागा होती तर तुम्ही
हा, सगळं काढ, हे फ्रेश केलं, काहीच नव्हतं.
नाही, त्यानंच काढली का मग?
नाही, आपण काढायचं. आम्ही काय माहिती का, ग्रामपंचायत तोच माणूस चालू शकतो ज्याच्यात सगळी जमत. खूप अडचणी तुम्हाला सांगतो. माझ्याकडे पांदन रस्ते 40-40 फुटाचे, कुठल्याच गावाला 20 फुटाचे पुढे लोक रस्ता करून देत नाही. माझा 40 फुटाचा रस्ता आहे आणि इतके रस्ते करत असताना एकही शेतकरी आडवा आला नाही. कुठलाही पडता पाऊस, हे पांदन रस्ता माझा इकडे. किती पाऊस पडत असो, लोक किक मारून शेतात जाते. आणि असे असे रस्ते केलेत मी हे की जिथं फक्त इतकं गुडघे इतका चिखल होता. आता तुम्ही आपण ह्या आता रस्त्याने इथं गाडी आणली की रस्ता दाखवतो मी तुम्हाला वाटलं. माझ्याकडे फोटो आहेत, दाखव.
सरपंच केलाय सारा.
हा, बाकी अहो, त्याच्यात मी तुम्हाला आधी विचारलं, एका गावची का ग्रामपंचायत फॉर आहे का? तुम्हाला विचारलं ना ग्रामपंचायत फॉर आहे का आधी, तुम्ही हो म्हणले म्हणून. नाही तर नाही, हे सोपं नाही. काय आहे ते, त्या सरपंचाची तयारी पाहिजे. आता तुम्हाला सांगतो, मी 113 विहिरी मंजूर केल्या ह्या वर्षी, 113 विहिरी शेतकऱ्यांना.
13 विहिरी.
हा, 113. तर मी माझे नरेगाचे कामं बंद ठेवले, पण मला प्रत्येकाला लाभ द्यायचा म्हणून शेतकऱ्याचे मस्टर चालू ठेवले. आणि माझ्या सगळ्या सरपंचांनी काय केले, विहिरी लोकांना मंजूर नाही केला, स्वतः ज्यात पैसे मिळतील ते काम मंजूर केले. नाही, हा फरक आहे ना. त्याची सरपंचाची दानत पाहिजे की आपल्याला लोक मोठे करायचे, लोक कसे मोठे होते.
विकास कसा होईल याचं
नाही साहेब, काय माहिती का, परिस्थिती एवढी बिकट आहे, आपणच शेतकरी, लोकांचं सोपंच नाही हो. आणि पुन्हा आम्ही एकमेव होतो, आम्हाला चांगली माहिती पॉलिसी की अधिकारी दोन पैसे घेतल्याशिवाय काम करत आम्ही क्लिअर ग्रामसभेत.
काम करत.